नमस्कार मंडळी, सुगरण सोना या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अगोदर संकष्ट चतुर्थी आहे आज. Welcome guys, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण संकष्ट चतुर्थी स्पेशल इथं आज आपण रेसिपी पाहणार आहोत लाईव्ह. तर संकष्ट चतुर्थीला सगळ्यांचा उपवास असतो, तो म्हणजे सकाळी उपवास असतो आणि संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. तर सकाळी बनवली जाते ते घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये बनवली जाते ती खिचडी. तर आपण साबुदाणा खिचडी लाईव्ह कशी बनवायची आज आपण संकष्ट चतुर्थीच्या निमित्तानं पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर चला आपण लगेच बनवायला सुरुवात करूया खिचडी साबुदाण्याची. इकडे गॅसवरती कढई ठेवली, कढई चांगलीच गरम झालेली आहे. यामध्ये घालूया फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. तर चला आपण आता इथं साबुदाणा खिचडी बनवायला सुरुवात करूया. इथं आपण आज संकष्ट चतुर्थी स्पेशल साबुदाणा खिचडी बनवतोय. तर खिचडी बनवायला सुरुवात केलेली आहे. मंडळी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तेल टाकूया आपण. आता खिचडी बनवण्याच्या भरपूर पद्धती आहेत, प्रत्येकाकडं खिचडी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. माझ्याकडे ज्या पद्धतीने खिचडी मी बनवते त्याच पद्धतीची खिचडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इकडं तेल टाकलं, फोडणीसाठी लागतं तेवढं तेल घातलं यामध्ये. आता हा बटाटा, इथं मी बटाटा चिरून घेतलेला आहे. इकडे बघू शकता बटाट्याचे काप करून घेतले, पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्येच ठेवलेला आहे बटाटा. आणि इथं कढईमधलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. फोडणी घालूया आपण. संकष्ट चतुर्थी स्पेशल आज आपण साबुदाणा खिचडी कशी बनवायची पाहतोय. आता हा चिरून घेतलेला जो कच्चा बटाटा आहे तो आपण या तेलामध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा.
बटाटा आपण तेलामध्ये टाकला. आता याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. Welcome guys, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. साबुदाणा खिचडी कशी बनवायची आपण लाईव्ह पाहतोय. आता हा बटाटा आता हा बटाटा पटकन भाजावा म्हणून काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर काय होतं, हे पटकन तेलामध्ये भाजला जातो बटाटा. चांगला बटाटा तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा चांगला. बघू शकता गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे मी. बरेच दिवस झाले लाईव्ह रेसिपी पाहिली नव्हती आपल्या चॅनलवरती, बरेच दिवस झाले मी लाईव्ह रेसिपी दाखवलेली नाहीये. तर म्हटलं चला आज आपण आता संकष्ट चतुर्थी स्पेशल साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते आपल्या चॅनलवरती लाईव्ह पाहत आहोत आपण. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा वेगवेगळ्या सीझन वाईज रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. बटाटा बघू शकता, ज्यावेळेस आपण तेलामध्ये बटाटा टाकला त्यावेळेस तो बटाटा जो आहे तो पांढरा होता, याचा आता हळूहळू कलर बदलू लागलेला आहे. इकडे बघू शकता बटाटा आपला भाजलेला आहे. पूर्ण बटाटा तेलामध्ये व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. आज आपण संकष्ट चतुर्थी स्पेशल लाईव्ह साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते पाहतोय. तर बटाटा आणखीन बारीक चिरून घेतला तरी सुद्धा चालेल, आपल्या आवडीनुसार इथं बटाटा आपण चिरू शकता. नमस्कार, welcome guys, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. बटाटा व्यवस्थित असा भाजलेला आहे. हे बघा बटाटा सगळा भाजून झालेला आहे. इथं गॅसची फ्लेम मी लो करते.
कढई नाही पलटत, ते काय झालं बटाट्याला बघायला लागले होते भाजलाय का नाही, आता दाखवते. इझिली ब हे होतं इथं. हे बघा, बटाटे व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घेतले आपण. सगळे बटाटे व्यवस्थित परतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं. आता मी इथं साबुदाणा खिचडी झणझणीत बनवते, त्यामुळे इथं मी हिरवी मिरचीचा ठेचा घालणार आहे तेलामध्ये. अशी झणझणीत केली ना साबुदाणा खिचडी खूप भारी लागते. तर इकडं मी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, लाल आणि हिरव्या मिरच्या मिक्स करून. लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्ही तिखट हिरवी मिरचीचा ठेचा नाही घालायचा, मोठ्यांसाठी करताय तर अशी झणझणीत साबुदाणा खिचडी नक्की बनवा, खूप छान तयार होते. इथं मिरच्या माझ्या लाल झालेल्या होत्या आणि लाल मिरचीचा सुद्धा मस्त अशी साबुदाणा खिचडी तयार होते. झणझणीत साबुदाणा खिचडी तयार करते मी इथं. आता यामध्ये घालूया भिजवून घेतलेला साबुदाणा. हे बघा, मी इथं साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा सकाळीच भिजत घातला होता. रात्री जरी तुम्ही भिजवला तरी सुद्धा खूप छान भिजतो तो. तर मी इथं सकाळीच भिजत घातला होता. साबुदाणा करण्याच्या सुद्धा भरपूर पद्धती वेगवेगळ्या आहेत. आपल्याला पाहिजे तसा साबुदाणा आपण करू शकतो. आता अगोदर इथं साबुदाणा तेलामध्ये घालून व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा. मी ज्या पद्धतीने साबुदाणा करते ना ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. इथं मला ना जास्त चिकट साबुदाणा खायला आवडतो खूप, त्यामुळे मी इथं चिकट साबुदाणा बनवते. मोकळा जर साबुदाणा बनवायचा असेल तर थोडंसं पाणी कमी टाकायचं आणि बराच वेळ साबुदाणा भिजवून घ्यायचा. आता याला एक दोन तीन मिनिट तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. साबुदाणा थोडासा वाफला ना तेलामध्ये टाकल्यानंतर नंतर यामध्ये शेंगदाणा कूट घालायचा. अगोदर जर तुम्ही शेंगदाणा कूट घातला तर मीठ टाकते चवीपुरतं. अगोदर जर अगोदर जर शेंगदाणा कूट घातला तुम्ही तर साबुदाणा परतायला वेळ लागतो आणि कधी कधी साबुदाणा कडक सुद्धा होऊ शकतो. साबुदाणा व्यवस्थित वाफरला जात नाही, त्यामुळे एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचा साबुदाणा आणि नंतर यामध्ये शेंगदाणा कूट घालायचं. आता इथं थोडासा साबुदाणा ट्रान्सफर झाल्यासारखा दिसतोय. आता मी यामध्ये शेंगदाणा कूट घालणार आहे.
शेंगदाणा कूट आपण आपल्या आवडीनुसार घालायचा आहे यामध्ये. कूट शेंगदाणा इकडे बघू शकता, व्यवस्थित असा आपला साबुदाणा तयार होत आहे. थोडासा चिकट जर साबुदाणा करायचा असेल तर साबुदाणा भिजवताना त्यामध्ये थोडंसं पाणी. ओके, कढई काही पडत नाहीये, कढई सांभाळलेलीच आहे, कढईला कोणी नाही काय करत. Welcome guys, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आज आहे संकष्टी चतुर्थी, तुम्हा सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणखीन थोडंसं शेंगदाणा कूट यामध्ये घालणार आहे मी, थोडंसं मला कमी वाटतंय. तर साबुदाणा खिचडी आपण जशी आपल्याला आवडती तशी बनवू शकतो. आपल्याला जर समजा मोकळी करायची असेल तर तुम्ही साबुदाणा ज्यावेळेस तेलामध्ये घालता त्याच्या अगोदर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला ना तरीसुद्धा साबुदाणा खिचडी मोकळी होते. आणि अशी थोडीशी चिकट बनवायची असेल तर थोडंसं पाणी त्यामध्ये जास्त ठेवायचं साबुदाण्यामध्ये. धन्यवाद. साबुदाणा खिचडी इथं तयार झालेली आहे. थोडासा शेंगदाणा कूट घालायचा यामध्ये. मीठ तर आपण चवीपुरतं घातलेलंच आहे. बस. आणखी थोडंसं शेंगदाणा कूट यामध्ये घालूया आपण. आणि मस्त अशी इथं साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आपल्या चॅनलवरती आपण आम्ही हो कोल्हापूरच्या आम्ही कोल्हापूर नाही, आम्ही सोलापूर, सोलापूरच्या आम्ही, कोल्हापूरच्या नाही. आता ही जी तुम्ही लाईव्ह रेसिपी पाहताय ती सोलापुरातून पाहताय.
मस्त झणझणीत असा साबुदाणा तयार झालेला आहे, म्हणजे साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. या साबुदाणा खिचडी खायला गाईज आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. कोणाला काही रेसिपीबद्दल काही विचारायचं असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर इथं आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि मस्त अशी साबुदाणा खिचडी तयार करून घेतलेली आहे. नॉर्मली खिचडी माझ्या घरामध्ये मी अशीच बनवते, पण बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी अशी मोकळी म्हणजेच एकदम चिवडा खाल्ल्यासारखं खायला आवडते, तशीसुद्धा करता येते आपल्याला. करण्याचे प्रकार हे खूप वेगवेगळे आहेत. आता याच्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता, लिंबाचा रस, ताक यामध्ये अगदी झणझणीत केले त्यामध्ये, त्यामुळे आपण इथं दह्याबरोबर ही साबुदाणा खिचडी खाणार आहोत. मुलं बसली आहेत वाट बघत. छोटी मुलं असतील तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून न घालता यामध्ये तुम्ही तुकडे करून घालायचे हिरवी मिरचीचे, किंवा हिरवी मिरची घालायची नसेल तर थोडंसं लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. तर संकष्ट चतुर्थीनिमित्त मी आज तुमच्यासोबत साबुदाणा खिचडी कशी बनवायची याचा व्हिडिओ लाईव्हमध्ये शेअर केलेला आहे. लाईव्ह रेसिपी आज आपण पाहिलेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी इथं खिचडी तयार झालेली आहे. जर तुम्ही तेलामध्ये साबुदाणा टाकायच्या अगोदर शेंगदाणा कूट यामध्ये घातलं ना तर साबुदाणा परतायला सुद्धा खूप वेळ लागतो. अगोदर साबुदाणा जर तेलामध्ये टाकला ना तर साबुदाण्याची खिचडी पण झटपट तयार होते. शेंगदाणा कूट मात्र वरून घालायचा. हे बघा एकदम भन्नाट अशी इथे आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. मस्त बघू शकता, सोबतच दही ताक चालतंय. मस्त या खिचडी खायला तयार झाली आपली साबुदाणा खिचडी. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे आणि बरेच दिवस झाले लाईव्ह आले नव्हते, म्हटलं चला आपण आज आपल्या चॅनलवरती आपल्या ऑडियन्ससोबत साबुदाणा खिचडी कशी बनवायची शेअर करूया. रेसिपी एकदम साध्या सोप्या असतात आपल्या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
Thank you. एकदम भन्नाट अशी इथं साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि ऑलरेडी अगोदर पण मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे साबुदाणा खिचडीचा व्हिडिओ, तो सुद्धा जाऊन नक्की बघा. ओके, धन्यवाद. चला बाकीच्या सुद्धा रेसिपी नक्की पहा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवल्या असते. तुम्हाला कुठल्या रेसिपी माझ्याकडून आणखीन कुठल्या रेसिपी पाहायच्या असतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि चला गरमागरम साबुदाणा खिचडी खायला सुरुवात करूया. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. Bye everyone. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, भरपूर ऑडियन्स लाईव्ह आलेला आहे, त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. चला आता साबुदाणा खिचडी एन्जॉय करते आणि पुढच्या रेसिपीची तयारी करते. चला लवकरच आपली दुसरी रेसिपीसुद्धा येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करत असते. चला बाय एव्हरीवन.